बोला, त्याचं नाव सांग.
नमस्कार, मी कृष्णा निवृत्ती गाडगे, निमगाव सावाचा राहणारा. आमच्या अष्टविनायक मित्रमंडळातील एक आमचा कार्यकर्ता तरुण सहकारी कुमार अशोक खंडू गाडगे यांचं काल आमच्या मंडळाचं गणपतीचं विसर्जन होत असताना त्यांचा नदीमध्ये बुड बुडून अपघाती निधन झालं.
तरुण सहकारी पाय
त्या निधनाने आमच्या मंडळावर एक शोककळा पसरलेली आहे आणि ह्या सगळं कालपासून तीन वाजल्याच्या सुमारापासून शोध मोहीम चालू झाली होती, पण प्रशासनाने कोणतीही तसदी घेतली नाही लवकर. त्यामुळे मग संध्याकाळी पाचच्या दरम्यान आमचे सूरजभाऊ वाजगे साहेब आले, त्यांनी आम्हाला तत्पर निर्णय घेऊन दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी लगेच त्यांनी त्यांची टीम दाखल करून आम्हाला मृतदेह सापडून दिला.
तत्पर निर्णय घेतला.
त्यांचे मोलाचे सहकार्य आम्हाला लाभले, त्यामुळे आम्ही त्यांचे आमच्या मंडळातर्फे सहर्ष अभिनंदन करतो त्यांचं.
नाही, काल असा एक आरोप करण्यात आला का बुवा प्रशासन सहकार्य करत नाही.
हो, प्रशासनाने का कोणतंच सहकार्य केलं नाही काल, सूरज भाऊनीच केलं.
झालं सगळं काय केलं सूरज भाऊनीच केलं.
काल तीन सव्वा तीन वाजायच्या पुढे प्रशासनाला आम्ही सगळ्यांना फोन केले, पण कोणाचीच रेस्क्यू टीम आली नाही पाच साडेपाच वाजेपर्यंत, आणि बोट आली नाही, काही नाही.
सगळ्यांना फोन करून झाला आम्ही.
रात्रीचं एक वाजता बोट आली, हां, त्याच्यामुळं खूप वेळ झाला.
एक वाजता उतरून घेतली बोट आम्ही. आणि त्यांचं प्रशासनाचं एकही माणूस आम्ही अकरा वाजेपर्यंत आलेच नाही. आणि मग ते सुरेश भाऊजी त्यांनी कोण लोक आणली,
शेवटी दुसऱ्या दिवशी साडेदहा वाजता सूरज भाऊची रेस्क्यू टीम आली आणि त्यांनी एक पंधरा मिनिटात शोधून दिले आम्हाला बॉडी.
पंधरा मिनिटात शोधून दिली, शोधून दिली आम्हाला, ताब्यातच दिली बा.
रात्री दोन वाजेपर्यंत सूरज भाऊ घटनास्थळी होते.
तीन साडेतीन नंतर जर समजा शोधमोहीम चालू झाली असती तर कालच सापडलं.
हा, कालच सापडलं, कालच सापडलं.
कालच सापडला असती.
हे प्र
प्रशासनाने आव्हान केलं होतं अनेक लोकांना बाबा वाहत पाणी सोडलेलं आहे, पाण्यामध्ये उतरू नये, परंतु लोकांनी त्यांचा उत्साहाच्या भरामध्ये लोक लोकांनी विसर्जन पूर्ण केलं आणि काल ही दुर्घटना घडली. याबाबत काय आपण सांगा?
नाही, खरं तर साहेब काल गणेश विसर्जनाचा दिवस, गणपती विसर्जनाचा दिवस तालुक्यात सगळीकडे आनंदाने आणि उत्साहाने होत होता. आता काल निमगाव साव्यात ही जी दुर्घटना घडली, आमचा जवळचा सहकारी मित्र आणि वय वर्ष फक्त सव्वीस ते सत्तावीस असेल, हे तरुण उमदा अशोक गाडगे याचा त्या त्या गणेश विसर्जनाला त्या ठिकाणी पाय घसरून जे अपघाती जे निधन झालं. खरं तर काल गणेश विसर्जनाचा दिवस असताना प्रशासनाने साहेब याची बैठक घ्यायला पाहिजे नव्हती, कारण जुन्नर तालुक्यात सगळीकडेच गणेश विसर्जन नदीला, तळ्यात, कॅनलला प्रत्येक ठिकाणी होते ना, शेवटी पाण्यात होते. मग एखादी रेस्क्यू टीम जर प्रशासनाने जर ठेवली असती, अशी जर कुठं अनुचित प्रकार घडला तर तिथं रेस्क्यू टीम गेली असती ना. आता काल दुपारी तीन वाजल्यापासून ग्रामस्थ, तिथले युवक, या सगळ्या पोरांनी शोधमोहीम त्या ठिकाणी काम केले. काल पाण्याचं स्पीड एवढं साहेब होतं, पाणी एक तर खोलवर पाणी तिथं पाण्याचं स्पीड जास्त होतं, इरिगेशनला सांगून ते पहिलं पाणी कमी करायला लावलं आपण. आणि आज जी बोरी स बोरी सळवाडी म्हणजे बोरी गावातले जे आमच्या आदिवासी समाजाचे जे तरुण आहेत, बबलू बोरसे, मिलिंद सूर्यवंशी आणि त्यांची सगळी जी टीम आहे सहकारी मित्र, ही पोरं जिथं आपत्कालीन घटना घडती, घटना कुठे घडू द्या, तळ्यात होऊ द्या, कॅनलमध्ये होऊ द्या, नदीत होऊ द्या, ही पोरं जीवावर उदार ठेवून फक्त प्रेमापोटी आपल्या येतात. यांना कसलं मानधन नाही साहेब, उलट तहसीलदारांनी अशा पोरांना मानधन दिलं पाहिजे.
दिलेच पाहिजे ना हो,
आणि हा जो आमचा अशोक, आज त्याचं खरं तर जे अपघाती निधन झाले, याला पण शासनाच्या वतीने तहसीलदार साहेबांनी प्रशासनाने खरं तर जबाबदारी घेऊन या कुटुंबाला काही ना काही मदत मिळवून दिली पाहिजे साहेब. हा यांनी काही आत्महत्या नाही केली आमच्या माणसाने, हे शेवटी अपघात आहे. आणि आज एवढी मोठी दुर्घटना खरं तर घडली. काल पण साहेब नारायणगाव आणि परिसरात एवढे विसर्जन मिरवणुका असून मी ते सगळं सोडून काल आपल्या लोकांसाठी धावून गेलो. शेवटी जिथं खरोखर गरज आहे तिथं आपण गेलं पाहिजे साहेब. हे आपले सामान्य लोक आहे, शेतकरी कुटुंबातील लोक आहे आणि कालपासून हे सगळे धावाधाव करत होते. आमचे ते सनी उनवणे असले, नाना असले, स्वतः यांनी उड्या मारल्या साहेब. यांच्या आता मला सांगा, यांनी स्वतःच्या जीवावर उदार ठेवून, यांना काही कुटुंब प्रपंच नाही का? यांना पण मुलं आहेत ना. पण जर रेस्क्यू टीम जर असली तर त्यांच्याकडे साधन सामग्री असते, सुरक्षितपणे त्यांना उतरता येतं, काळजीपूर्वक त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी करता येतात. परंतु आपली पोरं जी आजी आली, खरं तर त्यांनी फक्त टायरचं टायरची जी ट्यूब असते त्याच्याद्वारे फक्त ते उतरले होते नदीत. ते पोरांचं जेवढं करावं तेवढं कौतुक कमी आहे, तेवढं त्यांचं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे. अशा पोरांना उलट शासनाने मानधन दिलं पाहिजे साहेब.
दिलंच पाहिजे साहेब मानधन त्यांना.
म्हणजे जे रेस्क्यू टीमला जमलं नाही ते या मुलांनी करून दाखवलं.
ते अहो ना
या पोरांनी केलं साहेब. आता सगळ्या ग्रामस्थांनी पाहिलं साहेब, जशी ती पोर आली
अहो
रेस्को टीम आलीच
त्यांनी,
दहा मिनिटात वर काढलं ते, मी तुम्हाला सांगतो.
नाही, रेस्को टीमच आली नाही. स्थानिक
रेस्क्यू टीम तर आली.
साहेब बोट आली, बोटचा ऑपरेटर नव्हता, बोट न्यूज येऊन पडली.
युवक आणि बोरीचे पोरं
अहो ते ग्रामपंचायत ग्रामस्थांनी खाली आणली बोट उचलून ती. मग ती ती अशा मुलांना काहीतरी सहकार्य केलं पाहिजे ना शासनाने.
केलं पाहिजे, केलं
हां, तुमची काय बस स्कीम असन, त्यांचं कुठं कॅमेरा असेल, त्यांना कुठं वडगी लागणार असेल, कुठं हे असेल, ते दिले पाहिजे ते ना.
रात्री पण उशिरापर्यंत दीड वाजेपर्यंत शोध चालू.
नाही साहेब, असं आहे ना तालुक्यात असं प्रशासनाने खरं तर इथून पुढं तरी अशा रेस्क्यू टीम हजर पाहिजे आणि अलर्ट पाहिजे.
हा हजार पाहिजे ना हो.
मी म्हणतो समजा गणपती विसर्जन झालं साहेब, पुढं नवरात्र आहे, अनेक सण उत्सव आहे, असं जर कुठं घटना घडली, लहान मुलं निमगाव व्हायला मागच्या लहान मुलांची पण घटना तळ्यात घडली होती, अशा अनेक घटना होत्या साहेब.
तळ्यामध्ये तळ्या
पोर पोरं कुठे पोहायला जातात. मला सांगा साहेब, आपल्या तालुक्यात पाच सहा धरणं आहे, एवढं सगळीकडे कॅनलचा परिसर आहे, नद्यांचा परिसर आहे, म्हणजे जुन्नर तालुक्यात पाणी हे मुबलक आहे. मग अशा ठिकाणी तरी तुमची रेस्क्यू टीम पाहिजे ना, खरोखर गरज आहे साहेब.
गरज आहे म्हणजे.
ही खरं तर तहसीलदारांना कळकळीची विनंती आहे आमची, कारण हे फक्त निमगाव साहेब साहेब शोककळा नाही, ही जुन्नर तालुक्यावर शोककळा साहेब.
तालुक्यावर शकतो आहे ना हो.
सुरेश भाऊ, तुम्ही अनेक ठिकाणी मी बघतो का तुम्ही अडचणीच्या ठिकाणी धावून जाता. आता मध्ये सुद्धा एक ट्रकचा प्रकार झाला, तुम्ही फार आंध्र प्रदेशमध्ये गेला होता, तुमचं अभिनंदन. परंतु तुम्ही आता हे जे तुम्ही जर सांगितलं का या मुलांनी असं असं काम केलं, या मुलांना आपल्याकडे पाण्याचं उपलब्ध पाणी भरपूर उपलब्ध आहे. आपल्याकडं तालुक्यामध्ये ऐन टायमाला अशी हजर राहणारी रेस्क्यू टीम तयार झाली पाहिजे. या मुलांना ट्रेनिंगची गरज आहे, या पोरांना ट्रेनिंग देण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावे.
नाही साहेब, खरोखर हे खरं तर प्रशासनाने पाऊल उचललं पाहिजे. आता तुम्हाला सांगतो, ही जी पोर आहे आदिवासी, ही बिचारी जीवावर उदार ठेव ठेवून ते कुठं पण उड्या मारते, त्यांना सांगाल तिथं उड्या मारतात शिवाय. मग ह्याच पोरांना जर यांनी रेस्क्यू टीम जर त्यांची तयार केली, यांना व्यवस्थित जर साधन सामुग्री दिली, यांच्या काळजीसाठी, यांच्या सुरक्षिततेसाठी यांना जर काही जर मानधन दिलं, शेवटी त्यांना पण कुटुंब प्रपंच आहे साहेब. उलट शासनाने प्रशासनाने ह्याच आपल्या पोरांना, ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीतील पोर आहे साहेब, ही मावळे आहेत. कुठं घटना उद्या बघा हीच पोरं असतात
अहो हे बिनामूल्य करतात ना हो.
विनामूल्य
हा, हे प्रेमापोटी करतात, मग शासनाने का त्याला मानधन नको द्यायला सांगा ना तुम्ही.
प्रेमापोटी ना साहेब.
शासनाने त्यांना मानधन दिलेच पाहिजे ना.
सूरज भाऊनी फोन केला, दहा मिनिटातच ते आले.
अहो दहाव्या मिनिटात पोरात तिथं आली, हा दहाच मिनिटात हे केलं.
दहा मिनिटात आले आणि दहाच मिनिटात त्यांनी बॉडी बाहेर काढली.
कारण साहेब कालपासून आम्ही हे प्रशासनाचे रेस्क्यू टीमची वाट पाहत होतो, लोक डोळ्यात तेल आल्यासारखी वाट बघत होते, आत्ता येतील मग येतील.
अहो, रातभर झोप नाही आम्हाला.
अहो यांनी येऊन फक्त तिथं वादन चर्चाच काही केली, फक्त प्रशासनाने येऊन केलं काय?
हा,
काहीच नाही
मग उलट असं प्रशासनाने असं करू नये. माझी खरोखर कळकळीची विनंती आहे, व्यवस्थित असा कोण कुठला जरी सण उत्सव असला, आता पुढे दिवाळी आली बघा साहेब, दिवाळीची बैठक झाली पाहिजे ना,
नवरात्र आली,
नवरात्र.
बैठक अग्निशामक तुमचा दलाचा माणूस तुमचं लगेच रेडी पाहिजे साहेब, बंब रेडी पाहिजेत, अशी बैठक झाली पाहिजे. गणपती उत्सव आहे, नवरात्र उत्सव आहे, असे तुमच्या रेस्क्यू टीम हजर पाहिजे तालुक्यात कुठेतरी
पोलीस प्रशासनाचं काही सहकार्य करा.
भरपूर
पोलीस प्रशासन
केलं.
भरपूर.
पोलीस स्टेशनने सहकार्य केलं, जे आहे ते आहे.
सहकार्य केले, भरपूर सहकार्य केले.
त्याने जे आहे ते आहेत, त्यांनी भरपूर सहकार्य केलं आम्हाला.
स्वतः बे बेटा अंमलदार डोके साहेब, कोकणे मामा रात्री उशिरापर्यंत होते.
पण साहेब पोलिसांचं शेवटी पोलीस काय नदीत उड्या मारू शकत नाही,
नाही ते
नाही ते
त्यांना जेवढं सहकार्य करता त्यांनी केलं ते शंभर टक्के केलं, सगळ्यांनीच
त्यांचं जेवढे प्रयत्न तेवढे केले.
त्यांनी रेस्क्यू टीमला वगैरे कळवलं पाहिजे असं.
केलं.
नाही कळवलं, त्यांचं जेवढं काम आहे तेवढं केलं.
नाही शेलार साहेब असेल, शेलार साहेबांनी त्यांच्या सगळे सहकार्य केलं केलं सहकार्य केलं.
पाटील साहेबांनी त्यांच्या सहकार्यातून शिंगे पारगावरून एक माणूस बोलावला होता रेस्क्यू टीमचा.
हा हा हा.
त्यांचं जेवढं प्रयत्न आहे त्यांनी पोलिसांनी केलं बा, त्यांचं सहकार्य भरपूर झालं.